आपल्या भारतीय परंपरेत विशेषतः हिंदू धर्मात लग्न जमवण्याच्या वेळी कुंडलीतील गुण जुळवणी केली जाते आणि योग्य गुण जुळवणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. यामागील मुख्य कारण म्हणजे लग्न हे केवळ दोन व्यक्तींमधील बंधन नसून दोन कुटुंबांमधील नातेसंबंधही असतात. मुलगा मुलगीमधील योग्य गुण जुळवल्यास वैवाहिक जीवन अधिक सुखकर आणि यशस्वी होण्याची शक्यता असते, असं पुराणांमध्ये सांगण्यात आलंय. आता kundali म्हणजे काय? तर kundali ही एखाद्या व्यक्तीच्या जन्मवेळेवर आधारित असते. ही एका प्रकारे ग्रह ताऱ्यांची स्थिती दाखवणारा नकाशा आहे. जन्मकुंडलीतून व्यक्तीच्या स्वभाव, आरोग्य, आर्थिक स्थिती, वैवाहिक आयुष्य आणि नशीब यांचा अंदाज लावता येतो. आपल्याकडे दशमग्रह पद्धती वापरली जाते. ऋग्वेद, यजुर्वेद आणि अथर्ववेदामध्ये लग्नाआधी गुण जुळवण्याचे महत्त्व सांगितले आहे. याचा उद्देश नवरा बायकोच्या आयुष्यातील समतोल, सुख आणि समृद्धी राखणे असा आहे. कुंडलीतील गुण जुळवण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. तिला अष्टकूट मिलान असं म्हणतात. कुंडलीतील 36 गुणांमधून नवरा बायकोमध्ये किती गुण जुळतात हे पाहणं याला अष्टकूट मिलान म्हणतात. या पद्धतीत वर आणि वधू यांच्या कुंडलीतील 8 प्रमुख घटक तपासले जातात आणि प्रत्येक घटकासाठी गुण दिले जातात. 36 गुणांपैकी कमीत कमी 18 गुण जुळणे गरजेचे मानले जाते. अष्टकूट मिलानचे 8 घटक आहेत. पहिलं, वर्ण. सामाजिक व वैवाहिक समस्या निवारणासाठी जुळवणे, यासाठी 1 गुण असतो. दुसरं, वश्य. वर वधूच्या एकमेकांवरील प्रभुत्व आणि आकर्षण, यासाठी 2 गुण असतात. तिसरं, तारा. जन्मताऱ्यांमधील सुसंगती, यासाठी 3 गुण असतात. चौथं, योनी. दाम्पत्य जीवनातील समन्वय, यासाठी 4 गुण. 5, ग्रहमैत्री. ग्रहांमधील सुसंवाद, यासाठी 5 गुण. सहावं, गण. स्वभावाची जुळवणी, या 4 गण असतात. देवगण, मानवगण आणि राक्षसगण, यासाठी 6 गुण. सातवं, भकूट. वैवाहिक स्थैर्य आणि संततीचे आरोग्य, यासाठी 7 गुण. आठवं, नाडी. संतती आणि शारीरिक जुळवणी, यासाठी 8 गुण असतात. आता ही गुण जुळवणी का महत्वाची असते? तर सर्वप्रथम विवाहाच्या स्थैर्यासाठी. गुण जुळवणीमुळे वर वधूचा स्वभाव, विचारसरणी आणि जीवनशैलीमधील सुसंवाद तपासला जातो. जसे भकूट दोष असल्यास विवाहानंतर दाम्पत्यांमध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता असते. नाडी दोष असल्यास संततीच्या आरोग्यास बाधा येऊ शकते. दुसरं, शारीरिक आणि मानसिक समन्वयासाठी. योनीच्या माध्यमातून दाम्पत्य जीवन सुखकर होण्यासाठी आवश्यक समजूतदारपणा आणि समन्वय तपासला जातो. ग्रहमैत्रीच्या आधारे वर वधूचे ग्रह अनुकूल आहेत का हे पाहिले जाते. तिसरं, संततीचे आरोग्य. नाडीगुण जुळल्याने भविष्यातील संततीचे आरोग्य आणि कौटुंबिक सौख्य सुनिश्चित होते.
चौथं, आर्थिक आणि सामाजिक स्थैर्य. गुण जुळवल्याने वैवाहिक जीवनामध्ये आर्थिक स्थैर्य आणि सामाजिक जबाबदारी नीट पार पाडण्याचा आत्मविश्वास निर्माण होतो. प्राचीन ग्रंथ बृहत पराशर होराशास्त्र या ज्योतिषशास्त्राच्या प्रसिद्ध ग्रंथात अष्टकूट मिलान पद्धतीचे सविस्तर वर्णन केले आहे. वराह मिहीर यांच्या बृहत जातक या ग्रंथातही लग्नाच्या गुण जुळवणीचे महत्त्व सांगितले आहे. अनेक ज्योतिषांचे म्हणणे आहे की 18पेक्षा कमी गुण जुळल्यास वैवाहिक जीवनात तणाव आणि अडचणी निर्माण होण्याची शक्यता वाढते. मानसिकतेचा अभ्यास करणारे तज्ज्ञही सांगतात की स्वभाव आणि विचारसरणीतील सुसंवाद विवाहासाठी महत्त्वाचा आहे. गुण जुळवणीच्या परंपरेत याच गोष्टींचा विचार केला जातो. 36 गुण जुळले तरी कधीकधी प्रत्यक्षात वैवाहिक जीवनात समस्या येऊ शकतात. त्यामुळे कुंडलीसोबतच व्यक्तिमत्व, कुटुंबाची अपेक्षा आणि इतर घटक विचारात घ्यायला हवे. सर्व गुण जुळले नाहीत किंवा दोष आढळले तर ज्योतिषशास्त्रात त्यावर उपाय आहेत. भकूट दोष किंवा नाडी दोष असल्यास त्यावर विशिष्ट पूजा केल्या जातात. काही ग्रहदोष दूर करण्यासाठी दान महत्त्वाचे आहे. जर मंगळ दोष असेल तर तो दूर करण्यासाठी मंगळवारी हनुमान मंदिरात पूजा करण्याचा सल्ला दिला जातो. kundali हा भावी जीवनाचा नकाशा आहे. हे एखाद्या मार्गदर्शकासारखे काम करत असते. ही फक्त परंपरा नव्हे तर वैवाहिक आयुष्यातील समृद्धी आणि स्थैर्यासाठीचा वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. योग्य ग्रहस्थितीचा अभ्यास करणं खूप महत्त्वाचं असतं. मात्र याला योग्य संवाद, परस्पर समजूत आणि प्रेमाची जोड मिळाल्यावरच सुखी संसार होतो. ज्योतिषशास्त्राचा योग्य सल्ला घेऊन निर्णय घेतल्यास भविष्य अधिक उज्ज्वल होऊ शकतं. हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त ठरला असेल अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण विषयासाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.